नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आणि एक व्हिडिओ घेऊन आलेला आहे, जो आपला B P M एसचा कोर्स चालू आहे त्यामधला हा आपला पाचवा व्हिडिओ आहे, Sub-Division of Plots. तर आपण अमलगमेशनसाठी जे ड्रॉइंग घेतलेलं तेच ड्रॉइंग आता आपण रिव्हर्स करून बघणार आहे. म्हणजे हा एक आपला प्लॉट नंबर टेन आहे फॉर एक्झाम्पल, त्याचे आपण तीन डिव्हिजन करणार आहोत. तर आपण B P M एसची वेबसाईट उघडू आणि त्याच्यात माहिती भरू. B P M एसची वेबसाईट आपण ओपन केलेली आहे. इथे टिपिक लँड प्रोजेक्टमध्ये जायचं आहे, न्यू प्रोजेक्ट करायचा आहे. इथं नेम ऑफ सर्व्हिसमध्ये लेआउट अप्रुव्हल घ्यायचं आहे, एजन्सी प्रायव्हेट, इथे सब डिव्हिजन, प्रोजेक्ट नेम आपण देऊ सब डिव्हिजन. साईट ॲड्रेस तुमचा काय जो असेल तो द्यायचा आहे. त्यानंतर इथून पार्ट प्लॅन आणि इथून गुगल मॅपची इमेज अपलोड करायची आहे आणि इथून एन ओ सी अपलोड करायची आहे. Type of proposal residential, gas line nearby no, I two R provision no, हे सुद्धा नोच येणार. झोन फोर आहे आमचा, तुमचा जो असेल तो सिलेक्ट करा. Type of layout sanction, flood affected area no, electrical line no, location non congested, road details below nine metre आहे, बाकी हे सर्व नो येणार आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे, तो ओके करायचा आहे. तर झोन घ्यायचा आहे तो रेसिडेन्शियल अर्बन, तुमचा जो असेल तो घेऊ शकता तुम्ही. प्लॉट नंबर दहा. आता हे जे डिटेल्स आहेत ते तुमच्या तुमचे जे विलेज येतं किंवा गाव येतं त्याप्रमाणे इथे भरून घ्या. टाईप ऑफ लँड आहे ती सँक्शन आहे, एरिया आहे तो तीनशे अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी, हाच मी कॉपी करून घेतो.
इथे तुमचे जे काही लॅटिट्यूड किंवा लॉन्जिट्यूड येतात ते टाकायचे आहेत. हे मी आता अंदाजे टाकतोय, ते नो करायचं आहे. इंडिव्हिज्युअल असतील तर इंडिव्हिज्युअल, मल्टिपल असतील तर मल्टिपल करा. सर्व माहिती भरल्यावर सेव्ह करायचं आहे. ओके, आणि इथे फायनल सबमिट करायचं आहे. बस एवढीच प्रोसिजर आहे याची. सब डिव्हिजनची सगळ्यात लहान प्रोसिजर आहे. तर आता आपण टीपी क्लायंट ओपन करू आणि त्याच्यातून ऑटोकॅडचा ट्रेसिंगचा पार्ट बघून घेऊ. टीपी क्लायंट आपण ओपन केलेला आहे, त्यामधलं हे आपण सब डिव्हिजन ओपन करायचं आहे. तर हे आपलं जे ड्रॉइंग आहे त्याच्यावर राईट क्लिक करायचं आहे, कारण आपल्याला पाथ द्यायचा आहे त्या ड्रॉइंगचा, म्हणजे ते ड्रॉइंग आपण ओपन करायचं आहे. Subdivision open, okay okay करायचं आहे आणि पुन्हा डबल क्लिक करायचं आहे लेफ्टने. Yes, application loaded successfully, okay करायचं आहे. मी राईटला घेतो. काय करायचं आता, टीपी क्लायंट लेआउट हे मार्क लँडमध्ये सँक्शन रेक्टँगलनंच सिलेक्ट करायचं आहे. एफ थ्रीनं हे एंड पॉईंट्सचं ओ स्नॅप ऑन करायचं आहे, फर्स्ट पॉईंट आणि सेकंड पॉईंट. प्लॉट नंबर आहे आपला दहा. ओके. त्यानंतर काय करायचं आहे, आपण अमलगमेशनच्या वेळेला काय करतो, मार्क अम हे अमलगमेशन करतो, पण सब डिव्हिजनला काय करू करायचं, mark plot for layout boundary select करायचं आहे. आता ते विचारतं आहे की टाईप ऑफ प्लॉट काय आहे, डिटॅच्ड आहे, सेमी डिटॅच्ड आहे की रो बंगलो आहे की एल आय जी किंवा ई डब्ल्यू एस. तर हा आता मी डिटॅचच करणार आहे. डी एंटर, प्लॉट नंबर इथे टाका म्हणते, प्लॉट नंबर आपण इथे एक टाकू, एंटर. रेक्टँगलनंच ड्रॉ करायचा आहे, स्टार्ट पॉईंट आणि हा एंड पॉईंट.
जर enter the type of plot evenly, तर हा इव्हनलीच आहे, E enter. Is plot corner corner plot आहे का विचारते, नो आहे, नो करणार आहे कारण फ्रंटलाच रोड आहे, एंटर. हां, तर हे डायमेन्शन्स इथं आलेले आहेत आणि हे इरेज करून घेतो मी. पुन्हा जायचं T P client layout, mark plot for layout boundary, डिटॅचडच आहे, प्लॉट नंबर द्यायचा आहे ह्याला दोन, रेक्टँगलच ड्रॉ करणार आहे. हा फर्स्ट पॉईंट आणि हा सेकंड पॉईंट, एकदम काळजीपूर्वक क्लिक करायचं आहे. आता हे इव्हनली एंटर, प्लॉट तर कॉर्नरचा नाही आहे, नो. पुन्हा एंटर करायचं आहे, डिटॅचडच आहे, प्लॉट नंबर तीन द्यायचा, रेक्टँगल इव्हनलीच आहे, कॉर्नर प्लॉट नाही आहे. हे झालं प्लॉट नंबर थ्री. तर पुढचा पॉईंट बघू आपण, T P client layout mark road, mark existing road इथे सिलेक्ट करायचं आहे, एक्झिस्टिंगच आहे तो, एंटर. रोड विड्थ आहे ती सहा मीटर आहे, स्टार्ट पॉईंट आणि एंड पॉईंट आणि एंटर. तर हा सहा मीटरचा रोड सेंटरला मार्क झालेला आहे, तो आपण हा हा असा मार्क झालेला आहे. या आधीचं इरेज करून टाकतो मी. तर नॉर्थ डिरेक्शन पण मार्क करू, plot others mark north direction, ही रोटेट करून घेतो मी. जे नको असेल ते इरेज करायचं आहे. तर काय करू, T P client layout generate tables, select object, enter करायचं आहे. पॉईंट सिलेक्ट करा म्हणते, सिलेक्ट केलं आहे, ए वनची शीट घेतले, tables generated successfully, okay. हां, हे चेक करायचं आहे, plot number one two three त्याचे हे एरियाज.
आता हे थोडी अरेंज करून घेतो शीट. लिजंड ह्या बॉक्समध्ये काय करायचं नाही आहे, कारण तिथं डी एस सी अप्लाय होते. बरेच जण काय करतात, काय वेळेला इथं ठेवतात, पण ते काय वेळेला जनरेटच होत नाही सोडा रिपोर्ट. हे इकडं मूव्ह करून घेतो. आता काय करायचं आहे, T P client number of sheets first point आणि हा second point, T P client final submit. तर हे आपलं फायनल सबमिट झालेलं आहे. मग आपण चेक करू व्हॅलिडेशन. हे आपण नाव दिलेलं सब डिव्हिजन तीनशे अठ्ठ्याण्णव डिटॅच्ड. हे प्लॉट नंबर वन टू थ्रीचे एरिया झालेले आहेत. बाकी स्टेटस ओके आलेला आहे. तर हा छोटा व्हिडिओ आहे, यात काही विशेष असं काही नव्हतं. तर सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या कलिग्सबरोबर व्हिडिओ शेअर करा.